मोहन नगर श्रीराम बेकरी जवर ड्रेनेज तुंबून भरल्याने नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही नळाला व बोरला देखील तेच घाण दुर्गंधी पाणी येत आहे त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे तेथील नागरिकांनी झोन क्रमांक आठच्या अधिकाऱ्यांना जाऊन समक्ष भेटून सुद्धा अद्याप कोणतीही दाद घेतली नसल्याने माननीय आयुक्त साहेबांनी याकडे त्वरित लक्ष द्यावे असं नागरिकांनी सांगितलं सांगा आमच्या दारात पाणी कसं उभारले दोन

कसं करायचं सांग हे घरात कसं लहान लाल माझ्या घरात लेकरे कसं राहायचं कसं खायचं सांग आम्ही कसं ट्रेनिस म्हणून जेवण नाही सायपाक नाही पाणी आम्ही बाहेर करून बसून खायला लागलो घरात वासामुळे घर पुन्हा पाणी भरलंय आमचं संडास जातो परत असलंय पाणी बाहेर बसून लेकर बर पडलं जीवा पडले ते वासमुळं